टिटवाळा कुठे? तर आता हिला इथलं काहीच माहीत नाही वेस्टर्न लाईन सोडून.
आता पुणे मुंबई भांडणं काढायची आहेत का आपण?
नुसती मी मी जाणार आहे खार खार रोडला सही करून घरी येणार आहे मी.
बरं, आजच्या इंटरव्ह्यूमध्ये मी काहीच न बोलायचं ठरवलं आहे. मी माईक या दोघींच्या हातात देणार आहे, म्हणजे गिरीजा आणि विशाखाचा, आणि मला तुम्ही न्या आता हा इंटरव्ह्यू पुढे. कशा आहात? मी एवढं विचारते आणि बाजूला होते. कशा आहात?
आणि सुंदर
हां, सुंदर तर आहात असं.
तुझ्या या प्रश्नावर मलाच असं झालंय, मलाच प्रश्न पडलाय की मी बोलू का नको बोलू, त्यामुळे मी आता तरी घाबरले.
पण कशी दिसते ही गिरीजा आणि कशी नटली नवरी?
दिसते गिरीजा सुंदरच. नेहाचं काय करायचं?
आलीस आलीस माझ्यावर.
गिरीजा सुंदरच दिसते, गिरी प्रश्नच नाही.
जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर दे. ठरलंय की नाही आपलं?
दिलं मी आधी त्याचं उत्तर.
नेहा कशी दिसते बोलू. एक प्रश्न एका तुला एका वाक्यात उत्तर द्या हा प्रश्न कधी नव्हता का?
मग तिने ज्याचा जो प्रश्न विचारला त्याचं दिलं मी उत्तर. नव्हता, मग मी फेल व्हायचे शाळेत, मी ढ होते शाळेत.
सविस्तर उत्तर द्या मग ते झालं शाळेत फक्त.
बस. हा
अच्छा,
हे तुमचं असंच सुरू असतं? थोडे असे प्रेमाचे क्षण असतात का तुमच्यात? नाही?
नाही, कंटाळले मी.
छळतेच बाई मला. डे वन पासनं मी बघते छळ मांडलाय तिने फक्त माझा. रॅगिंग करायचं, वाईट साईड बोलायचं, माझे उद्धार करायचे सगळे. आणि काय करतेस तू?
मी काहीच नाही करत, सगळं तुझं तुझंच म्हणणं आहे.
हे हे असं हे हे सगळं ब्लेम गेम खेळायचा, माझ्यावर टाकायचे सगळे ब्लेम्स, आणि या सगळ्यात मलाच दोषी ठरवायचं.
हा, गिरिजाने खरंय, नेहाने सिम्पल
हेच करते ती डे वन पासनं.
तिचे डोळे बघत रडेल ती.
बघ बघ,
रडत मला मला बघायचं हातावर टपकलेला अश्रू, मला बघायचाच हातावर टपकलेला असं असं करून अश्रू.
रोज रडवतेस एवढं. नाही रडणार मी, नाही रडणार मी.
येस. बरं, तिचा सिम्पल तिचा प्रश्न होता की टिटवाळा कुठे आहे, तर तू बोलली खूप लांब. एवढं हे कोण असं बोलतं?
अप्पा बळवंत चौक काढला आमचा, पुण्याचे उद्धार करायला लागली पोरगी.
नाही, एक मिनिट, ह्यातलं एकही उत्तर मी दिलेलं नाही. तिने विचारलं टिटवाळा कुठे आहे, तर आता हिला इथलं काहीच माहीत नाही वेस्टर्न लाईन सोडून.
<laughs>
राहूच द्यायचं, वेस्टर्न लाईन सोडून काही माहीत नाही. कसं सांगायचं हिला टिटवाळा कुठे? अजय दादाने उत्तर दिलं खूप लांब आहे. त्याच्यावर सचिन सरांनी, आमच्या डिरेक्टर सरांनी तिला एक एक्झाम्पल म्हणून दिलं की तू जिथे राहतेस ना तिकडनं अप्पा बळवंत चौक किती लांब असेल तेवढं साधारण ते आहे. त्याच्यावर आम्ही म्हटलं नाही हो सर, ते पण खूप जवळ आहे, हे त्याहूनही लांब आहे. म्हणून तिला एक एक्झाम्पल म्हणून अजय दादाने सांगितलं की बाबा तुला एन डी स्टुडिओ माहिती आहे का कर्जतचा, तिकडनं ते जास्त जवळ आहे इथून टिटवाळ्याला जाण्यापेक्षा. आता ह्याच्या व्यतिरिक्त काय रेफरन्स यायचं? बरं, हिला म्हटलं कसारा लाईनला येतं, काय माहिती आहे कुठे आहे कसारा लाईन? कर्जत कसारा म्हणीत वापरणं एवढं फक्त माहिती आहे.
अगं पण एवढं रामायण सांगून सुद्धा रामाची सीता कोण हे मला नाही कळलं.
मग
माझा मुद्दा काय होता, टिटवाळा बुद्धिमत्तेचा नाहीये.
प्रश्न बुद्धिमत्तेचा आहे, अजिबात नाही.
माणसानी नवीन एखादा शब्द ऐकला, एखादी जागेचं नवीन जागेचं नाव ऐकलं.
हा, एक तर पहिला प्रश्न विचारलं हे टिटवाळा काय आहे, काय उत्तर देणार तुम्ही याचं?
<laughs> आता काहीतरी कॉन्व्हर्सेशन चालत होतं, त्यात टिटवाळा काय असतं, टिटवाळा काय आहे? आता हा किती नॅचरल रिॲक्शन आहे ही. नाही ऐकलंय मी, मला नाही माहिती टिटवाळा ही जागा.
नाही, सॉरी सॉरी, जनरल नॉलेजची कमतरता.
तुला जंगली महाराज रोड माहितीये का?
हो,
हा ठीक आहे, सगळ्यांनाच माहिती असतो तो. पुणं आहेच एवढं फेमस आमचं, सगळं माहितीच आहे सगळ्या पुण्यातलं.
तुमच्या पुण्यामध्ये रस्त्यांनाच नाव आहेत नुसती.
आता पुणे मुंबई भांडणं काढायची आहेत का आपण?
मी भांडतच
बस, लग्न घर आहे, लग्न घर आहे. बरं मला सांगा, आता ना मालिकेमध्ये आपण बऱ्याचदा लग्न सोहळे होत असतात. आता तुझंच लग्न होत आहे सिरियलमध्ये, पण आता ह्या सोहळ्यात ना तीन चार दिवस जे तुम्ही शूट करताय, आपल्या स्वतःच्या लग्नात काय गोष्ट नाही करायची हे कळलं असेल ना चांगलंपणे?
हो, ह्यातलं काहीच नाही करणार आहे मी. मी जाणार आहे खार खार रोडला सही करून घरी येणार आहे मी. माझं ठरलंय. हिचं माहित नाही मला. ही
नाही, माझं उत्तरच चोरलंय तिनं आता. आपण मगाशीच हे बोललो, डिस आम्ही प्रॉपर डिस्कस करत होतो हे.
हो का? मी काही बोलले का पण?
हे सेम म्हणजे माझं
बघितलं असं असं करून उत्तर द्यायची गरजच नव्हती असं, पण ठीक आहे.
अं, बघ मनातले विचार पण चोरतेस ग तू माझ्या, ते सांगते मी. म्हणजे तुला माझं मनही वाचता येतं, कौतुक आहे बघा.
एवढी चांगली मैत्री आहे तुमची.
एनिवे, पण माझंही तेच आहे. माझं खूप आधीपासूनच ठरलंय हे की मला अ, खरंच एवढा तामझाम मला असं वाटतं की हे सगळं बघायला छान वाटतं, करायला कितपत जमेल मला माहित नाही. मला एक सिम्पल असं छान सही करून लग्न करायला खूप आवडेल.
आता ही ती हाऊस तर इथे खूप झाली आहे हाऊस.
इथे खूप खऱ्या आयुष्यात काय होईल नेवर नो, सो काही सांगता येत नाही.
खरं होईपर्यंत अजून दोन तीन वेळा तरी करून घेऊ.
मी हा इंटरव्ह्यू असा पिन करून ठेवेन, जर तू थाटामाटात लग्न केलंस मी दाखवेन.
हो, कारण काय होतं ना, म्हणजे माझ्या एक मी घरात एकटीच अशी आहे की मला ना एक सही करून मोकळं व्हायचंय, पण घरातले सगळे अरे नाही नाही असं कसं, बरं त्यात मी सगळ्यात हो इथे आणि मी त्यात सगळ्यात धाकटी आहे, त्यामुळे सगळ्यांच्या अशा खूप अपेक्षा आहेत माझ्याकडनं.
इथेच आपलं अडतं सगळं.
सो बघूया, जर मला माझ्या तशाच माझ्याच विचारांचा कोणी मुलगा मिळाला तर हे शक्य आहे.
असं नेहा काही करणार नाहीये पुढच्या दोन तीन वर्ष.
खूप झाली दोन तीन वर्ष.
सी
<laughs>
खूप झाली.
उतावळ केवढी हे कळतंय का? आता मगाशीच आम्ही बोललो, काल नेहा प्राजक्ता ताईला म्हणाली ताई मला लग्न करायचंय. एवढी उतावळी असलेली मुलगी खरंच तुला वाटतं का की एक सही करून घरी येईल?
पण लग्न कर, हे बघ
वक्त ही बताएगा.
खरंच तुला पिन करून ठेवायची गरज आहे?
मोस्टली मुलींना <laughs> नाही, मुलींना नटण्या मुरडण्यासाठी लग्न करायचं असतं, पण मला फारशी नटण्या मुरडण्याची हौस नाहीये, मला लग्नासाठी लग्न करायचंय.
मी सेव्ह करून ठेवेन वाटल्यास. ही रेडी झाली ना की रूममध्ये जाऊन फक्त बघा या आरशासमोर काय करते. हे सगळं करून घेते ती प्रत्येक वेळेला. तिने तो पंजाबी ड्रेस घातला तरी आणि एवढी नटली तरी, म्हणजे बघा.
हे जरा जास्त नाही सांगतेस तू, असं काहीही करत नाही, काही बोलू नको.
नाही तू काल
हे सगळं तन्वीवर उलटवूया. तन्वी, इतक्या मालिका केल्यास तू, त्या सगळ्यांमध्ये सगळ्यांची लग्न लावलीस, तेरा का का
हो माझं माझ्या सगळ्या मालिकेमध्ये त्यात एक सिरियल त्यातली अपवाद की ज्याच्यामध्ये ऑलरेडी झालेलंच होतं, पण त्यातही साधारण जवळपास बालिका वधू वगैरे होते मी, कारण त्याच्यात ओमप्रकाश नवरा होता माझा, म्हणजे जवळपास बालिका वधू होते.
रोज रोज मी हाच प्रश्न विचारते, कधी आहे तुझं लग्न?
पण माझ्या सगळ्या सिरियलमध्ये माझ्यासाठी नवरा येतो आणि तो काहीतरी कांड करून गायब होतो. इकडेही मला असंच वाटतं, असंच काहीतरी घडणार आहे.
बघ म्हणजे कोणालाच आवडत नाहीस तू.
पण बघूया आता, या या इथेच मला अपेक्षा आहे की
मी खऱ्या आयुष्यातलं विचार.
हा तेच, कोणालाच आवडत नाही, तिथेच तिथेच आवडत नाही तर खऱ्या आयुष्यात तरी कशी आवडेल कोणाला?
सी उत्तर दिलंय.
चांगलं वागलं पाहिजे त्याच्यासाठी माणसाने.
उत्तरार्धामध्ये आपण छान बोलूया.
<laughs>
नाही ग.
मध्यांतर.
<laughs> हं.
आता बोला.
बोल आता, बोल, हिंमत तुझी, बोलून दाखव आता चांगलं. येतात का चांगले शब्द बोलता?
नाही बोलणार. तन्वी खूप चांगली आहे. म्हणजे अ, कितीही काही झालं, आम्ही अशा अशा खोट्या खोट्या खऱ्या खऱ्या जरी भांडत असलो तरी आमचं खूप प्रेम आहे एकमेकींवर. आणि मी खरंच चांगलं बोलते बरं का तुझ्याबद्दल, <laughs> कारण ती छान छान
दिसतंय तुझ्या डोळ्यात खरंच.
खरंय, माझ्या डोळ्यात खरंच पाणी आलं.
खरंच ती असं काळजी घेते. म्हणजे कालसुद्धा आता मी ह्याच अटायरमध्ये होते, तर अ, मी एकटी आतमध्ये बसले होते जेवायला. मी डबा आणला होता, पण ती आली काळजी की ताट आणू का गं, ते तेही माझातच विचारलं रे, ताट आणू का गं, असं असं एक साधारण तिचं एक झालं होतं.
मी चार वेळा दार वाजवलं ग.
पण तिने ॲटलिस्ट विचारलं, तर ते मला खूप की अगं नको नको असं एवढं भरून आलं मला अगदी की तन्वी मला विचारतीये. सो ती खूप काळजी करते, विचारते, मीही तिची काळजी करते. आणि अ, छान डबा वगैरे कधी कधी करून आणते माझ्यासाठी पण, खायला देते मला खूप छान छान, कारण मी खूप फूडी आहे आणि मला खायला लागतं आणि ती असं खाण्याचे लाड करते माझे. सो तिथे जो माणूस मला खायला आणून देतो मला असं छान वाटतं त्याच्याबद्दल, त्यामुळे मला छान वाटतं तुझ्याबद्दल.
बघ एवढी चांगली आहे मी, वाटतं तुला मी भांडणं काढत असेल?
नाही, खायला आणणं आणि भांडणं, आता आपण चांगलं बोलायचं ठरवलंय ना,
अजिबात नाही, अजिबात नाही.
मी
हा, आता तू चांगलं बोल,
मग
चांगलंच बोलले की मग.
आता तू
मग कशाला तू
नाही
चांगलं बोल.
असं
ग, नेहा तशी चांगली आहे. असं आई आल्यावर ती खूप छान होते. तिची आई अशी कधी कधी आम्हाला भेटायला सेटवर आली ना की नेहा खूप छान असते, पण अशीही नेहा चांगलीच आहे. काही असं असं बोट ठेवण्याला आम्ही नाही ठेवत जागा असले तरी, पण चांगली आहे तशी, आम्हाला मदत वगैरे करते. साळसूद ती आहे थोडीशी, वागत नाही पण आहे ती थोडीशी. आणि लग्न करायला खूपच उतावळी आहे. त्यामुळे मला असं दिसतंय की असं मी मला जो कंटाळा आलाय, मला असं जो कंटाळा आलाय आणि मला कोणीच अजूनपर्यंत लग्नाला बोलवलेलं नाहीये सीझन चालू झाल्यापासून.
दिसतात मला कमेंट्स आलेल्या.
मला माहिती आहे मला सगळ्यात पहिलं आमंत्रण नेहाच देणार आहे.
चालेल.
मला असेल ना
अरे मला स्वतःलाच आधी ठरवू दे, मग मी सगळं जगाला आमंत्रण.
हां
पण आता मी म्हटलं असं की सही करायची आहे, सो पण तुला मी बोलवीन ना सही करायला.
हो. आणि साधारणपणे चांगली आहे, म्हणजे ती सगळ्यांशी जरा चांगलं वागते. माझं माझा विषय जाऊ दे, काही म्हणणं नाही माझं, पण बाकी सगळ्यांशी खूप चांगलं वागते ती.
ती नाही ऐकत मला.
कंदीलमध्ये आपण तो व्होल्टेज, हाय व्होल्टेजवाला बल्ब लावतो तो तन्वी आहे, आणि ती छोटी मिरची लाईट असते ती मला वाटतं.
ती मिरची लाईट म्हण झाकपाक करून डोळ्यात तीच जाते.
पण एवढं सगळं
चांगल्या अर्थी हा, छान दिसते असं
हम्म,
हो हो हो,
डेकोरेट केल्यावर.
हम्म.
झाकपाक बोलले की नाही, धाकमागाड बोलले, झाकपाक असं असं ओ गॉड केवढं ते तेज असं.
पण झॅकपॅक झॅकपॅक असे असे एक्सप्रेशन दिले ना,
बापरे, तुम्हाला बाकीचे कंटाळत नाहीत का रे तुमच्या भांडणांना? मी आत्ता पंधरा मिनिटात कंटाळले भांडणांना, तुम्हाला नाही.
अजून किडे लावून देतात बाकीचे.
नाही ग, आम्ही चांगले आहोत ग.
पण नाही, मजा येतं, आम्ही खूप एन्जॉय करत असतो. म्हणजे मला असं वाटतं की काम करताना असं हेल्दी वातावरण असणं खूप गरजेचं आहे.
हो हो
जे असतं म्हणजे तन्वी आल्यावर माझ्यातच एक वेगळी एनर्जी येते आणि तन्वी नसेल तेव्हा मी अशी कुठे आहे असं होतं मला. त्यामुळे मी खरंच तिला ती नसताना मी खूप मिस करते.
आणि आत्तापर्यंत तन्वी ज्या मालिकांमध्ये काम केलंय त्या सगळ्या सेटवर ती लहान होती आणि तिचे लाड व्हायचे. आता कोणतरी आलंय बाबा, म्हणजे सेम एजचं है ना.
हो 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 हो.
सो
सेम एजचं असलं तरी ते असं काय म्हणतो, साधारण ती मी पाच वर्ष आणि ती वयवर्ष पंचवीस असल्यासारखी मला कधी कधी वागवते ती, पण काही हरकत नाही, तशी चांगली आहे नेहा, त्यामुळे ठीक आहे म्हणते मी बस.
काय बोलली तुझं तुला तरी कळलं काय?
मस्त गोड
तिला कळलं मी काय बोलले ते.
<laughs> मला
ही गोड मुलाखत.
बुद्धिमत्ता म्हटलं ना, बुद्धिमत्ता. टिटवाळा कुठं आहे, सॉरी टिटवाळा काय आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
पण लवकरच तिला तन्वी स्वतः फिरवेल, मुंबई दर्शन करवेल, है ना? सो आपण त्याची वाट बघूया, तो व्लॉग ती टाकेलच. <laughs> So yes, thank you so much guys, आणि मस्त सीन करा छान, आणि आम्हाला दिसेलच काय काय ट्विस्ट घडतंय ते. सो काय अपील करायला येते भागांसाठी प्रेक्षक?
पुढचे पुढचे भाग ना Nasheebvanचे खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहेत. खूप वेगवेगळे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत मालिकेमध्ये. तर प्लीज एपिसोड्स नक्की बघा आणि तुम्हाला कसे वाटत आहेत एपिसोड्स ह्याच्यासुद्धा कमेंट्समध्ये आणि आम्हाला आमच्या इन्स्टा हँडलवरती नक्की सांगा.
Thank you guys, all the best.
आणि आणि असंच असंच प्रेम आत्तापर्यंत करत आलाय तसंच यापुढेही करत राहा.
Yes, thank you.